Hello, Deepali's cake part and रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज मस्त गव्हाच्या कुरडया बघणार आहोत आणि ह्या 3 किलोचं प्रमाण आहे, अगदी बरोबर आहे. आणि बघू शकताय तिप्पट अशी फुलणारी ही कुरडई आहे. तर मी हे गहू आहे 3 किलो गहू मी 3-4-3 दिवस जवळजवळ भिजत घातले होते आणि ह्याचं रोज पाणी आपण सकाळ संध्याकाळ चेंज करायचं. आणि हे चौथ्या दिवशी पाणी काढून हे मिक्सरच्या जे मोठं जार असतं त्याच्यामध्ये हे वाटून घ्यायचे, सगळे एकत्र वाटून घ्यायचे. आणि मग आपण आपल्या पुरणाची चाळण असते त्या चाळणीमध्ये ते ओतून त्याचं पूर्ण जे पाणी आहे, चीक आहे तो काढून घ्यायचा, सगळा सगळा एकत्र काढून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपण परत हे सगळा चीक काढून झाल्यानंतर एक ओढणी घ्यायची, ती ओढणी पातेल्याला किंवा डब्याला बांधायची आणि परत तो आपण जो चाळणीने चाळलेला चीक आहे तो परत त्या ओढणीने चाळायचा. म्हणजे आपला जो चीक आहे तो खूप छान असा निघतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जे गव्हाचे कण राहत नाहीत. तर मग राहिलेला जो कोंडा आहे तो आपण त्याच्यामध्ये पण पाणी घालायचं आणि तो पण तशाच त्याच प्रकाराने धुवून स्वच्छ घ्यायचा आणि तो चाळणीवर परत चाळायचा, ओढणीवर परत चाळायचा आणि छान असं त्याचं मग पूर्ण पाणी एकत्र करून घ्यायचं पातेल्यामध्ये. पूर्ण एक 24 तास तुम्ही हे ठेवायचं आणि जे पाणी असं वरती नितळतं बघू शकताय ते पाणी पूर्ण काढून घ्यायचं. जराही म्हणजे थोडंफार राहिलं तर चालेल, पण जास्त पाणी ठेवायचं नाही चिकातमध्ये. तर चीक बघा पांढरा शुभ्र झालेला आहे खाली आणि असा तो पळीने पण काढता येत नाही, जवळजवळ आईस्क्रीमसारखा जवळजवळ झालेला आहे तो बघा एकदम कडक असा. आणि हे एवढा माझा हा 3 किलोचा पातेलंभर झालेला आहे. तर तेवढंच पातेलं जेवढा चीक झालेला आहे ना तेवढंच पातेलं पाणी ठेवायचं आहे. थोडंसं आधी तेल टाकायचं आहे जेणेकरून आपल्या पातेल्याला तो जो आपला चीक आहे किंवा जे आपण करणारे कुरडाईचं पीठ आहे ते चिटकू नये. आणि छान अशी उकळी आल्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि लाटण्यानं एकाने वरून ओतायचं बरोबर उकळीवर आणि एकाने लाटण्यावर फिरवायचं किंवा हटायचं असं म्हणतात. तर बघू शकता एकही गुठळी होऊ द्यायची नाही, छान असं एकसारखं हटत राहायचं. फक्त थोडी मेहनत लागते पण खाताना कुरडई खूपच छान लागते. आणि बघू शकता कलर चेंज झालेला आहे. एक 5 मिनटं मी त्याला झाकून ठेवलं होतं, त्याच्यानंतर बघू शकताय किती छान असं झालेलं आहे. तर हा काय अजून शिजलेला नाही, याला शिजायला वेळ लागतो. तर बघू शकताय एक 5 मिनिटांनी मी झाकण काढून बघितलं तर हा असा झालेला. त्याच्यानंतर परत एकदा आपण झाकण ठेवून छान असं त्याला पूर्ण वाफ छान असं जे पीठ आहे छान शिजलं की कुरडई पण खूप सुंदर होतात, तिप्पट फुलतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर बघू शकताय तुम्ही पीठ जरासं हटताना थोडासा त्रास होतो पण खायला खूप सुंदर लागते ही गव्हाची कुरडई. तर बघू शकताय अजून आपण थोडंसं असं पीठ छान असं जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. आणि एक 5 मिनटं 10 मिनटाने एक 5 मिनटाने आपण जे पीठ उघडून बघितल्यानंतर बघू शकताय की पीठ पूर्णपणे तयार आहे, झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे असं जे आपला साचा असतो कुरडईचा त्या कुरडईच्या साच्यामध्ये असं हे पीठ भरायचं आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचा असेल तर अशा प्रकारे किंवा जर लाकडी असेल तर तुम्ही लाकडाचा घेऊ शकता. आणि असं मी ही कुरडई आहे ती घरातच अशा बनवलेल्या आहेत.
एक म्हणजे घरात बनवल्याचं का, कारण की आपण असं बाहेर उन्हात तापत बनवण्यापेक्षा आपण घरात छान असं हंतरून बनवलं की काही होत नाही त्यांना. एक दिवस पूर्णपणे घरात सुकवल्या आणि दुसऱ्या दिवशी आपण बाहेर टाकल्या तरीही त्या तुटत नाहीत, व्यवस्थित होतात. तर बघा, अशा पूर्ण कुरडया मी ह्या 3 किलोच्या करून घेतलेल्या आहेत आणि खूप छान झाल्या होत्या, मस्त झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र अशा. आणि दुसऱ्या दिवशी मग आपण हे उन्हात बाहेर टाकू शकतो. तर उन्हाचा त्रास पण आपल्याला बनवताना उन्हामध्ये बसण्यापेक्षा असं घरात केलं तरी चालतं. तर बघू शकताय, सुरुवातीला पण तळून दाखवली होती तुम्हाला. तर माझे जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला लवकरात लवकर माझा चॅनल मॉनिटाईज होऊ द्या. चला तर मग बघू शकताय, कुरडया खूप सुंदर झालेल्या आहेत. तर धन्यवाद बघण्यासाठी.